डोळ्यात अश्रू आणणारी सुंदर बोधकथा. डॉक्टर असावा तर असा. रामपूर या गावामध्ये एक छोटेसे हॉस्पिटल होते. एका संदीप नावाच्या डॉक्टरांना ऑपरेशनसाठी कॉल आला. आपल्या हातातील काम सोडून खूप घाई गडबडीत डॉक्टर हॉस्पिटलमध्ये पोहोचले. जेवढे लवकर होईल तेवढ्या लवकर ते तेथून निघाले. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच त्यांनी पटकन सर्व नर्सला ऑपरेशनची तयारी करण्यास सांगितले. स्वतःचे कपडे बदलले आणि पटकन ऑपरेशन थिएटरजवळ आले. ऑपरेशन थिएटरमध्ये जातच होते त्यावेळी तेथे त्या डॉक्टरांनी पाहिले की एका मुलाचे वडील, जे की वडिलोपार्जित गर्भश्रीमंत होते आणि ते त्या गावचे सरपंच होते. त्यांच्याजवळ खूप पैसा होता आणि ते आपल्या लाल झालेल्या मोठ्या डोळ्यांनी हॉल बाहेर रागात चकरा मारत होते आणि डॉक्टरची वाट पाहत होते. डॉक्टरांना पाहताच सरपंचाचा पारा खूप चढला व ते रागात डॉक्टरांना म्हणतात, तुम्हाला समजत नाही का माझ्या मुलाला किती त्रास होत आहे ते? तुम्ही हॉस्पिटल सोडून बाहेर का गेलात? असे तो मोठ्या मोठ्याने डॉक्टरांवर ओरडतो. सर्व नर्स सरपंचांना शांत बसवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु सरपंच काही शांत बसत नव्हते. त्यांचे पुढे बोलणे चालूच असते. तुम्ही इथे यायला इतका वेळ का घेतला? तुम्हाला कळत नाही का माझ्या मुलाचे प्राण धोक्यात आहेत ते? तुम्हाला काही जबाबदारीची जाणीव आहे की नाही? जाणीव नसेल तर हे हॉस्पिटल बंद करून टाका. यावर डॉक्टर स्मितहास्य करत म्हणाले, मला माफ करा, मी हॉस्पिटलमध्ये नव्हतो. मी फोन आल्यानंतर जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आलो आणि आता मी देवाला प्रार्थना करतो तुमच्या मुलाचे ऑपरेशन चांगले होऊ देत. कृपया आता तुम्ही तुमचा राग शांत करा. रागाने कोणतीही गोष्ट प्राप्त होत नाही. मला माझं काम करू द्या. मला वेळ नाही, आपण नंतर बोलूया. नंतर मला काय बोलायचे आहे ते बोला. तरी पण सरपंचाचे बोलणे चालूच होते. परत ते रागात म्हणतात, जर तुमचा मुलगा आता ऑपरेशन थिएटरमध्ये असता तर? जर तुमचा स्वतःचा मुलगा आता मृत्यूच्या जबड्यात असता तर तुम्ही काय केले असता? डॉक्टर पुन्हा एकदा स्मितहास्य देत म्हणाले, आता मी ऑपरेशन करणार आहे ते माझाच मुलगा समजून. असे म्हणून डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये गेले.
तसे वडील त्या डॉक्टराकडे रागातच पाहत राहिले आणि काही तासानंतर डॉक्टर आनंदात बाहेर आले आणि सरपंचांना म्हणाले, अभिनंदन, ऑपरेशन यशस्वी झालं. तुमच्या पुण्यकर्माचे फळ व आमच्या प्रयत्नांनी मुलाचे प्राण वाचले. त्यावर सरपंचाचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांनी डॉक्टरांना धन्यवाद दिले. डॉक्टरांनी त्यांना काहीही प्रतिक्रिया दिली नाही आणि ते तसेच तेथून पटकन निघून गेले. यावर मग सरपंचांना परत राग आला आणि ते जोरात ओरडतात, अहो डॉक्टर, तुम्ही आपल्या प्रयत्नावर एवढे घमंड का करताय? मी बोलत आहे, तुम्हाला समजत नाही का? केवढा हा गर्व आणि माज. तेवढ्यात तेथे जवळ उभी असलेली नर्स डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाली, त्या डॉक्टरांचा मुलगा काल दिल्लीला जात होता. अर्ध्या रस्त्यात गेला असता त्याचा अपघात झाला आणि त्याला वेळेवर डॉक्टर न मिळाल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. आज ते त्याचा अंतिम संस्कार करत होते. जेव्हा आम्ही त्यांना तुमच्या मुलाच्या ऑपरेशनसाठी फोन केला आणि ते स्वतःच्या मुलाचा अंतिम संस्कार अर्धवट सोडून घाईने तुमच्या मुलाच्या ऑपरेशनसाठी आले आणि आता अंतिम संस्कार पूर्ण करण्यासाठी पटकन गेले. अहो, ज्यांचा स्वतःचा एकुलता एक मुलगा मेला तो काय गर्व आणि माज करणार? हे ऐकून सरपंच सुन्न झाले आणि त्यांना खूप पश्चाताप झाला. तात्पर्य, कधीच कोणाबद्दल काहीही बोलून मोकळे होऊ नये, कारण तुम्हाला नसतं माहीत त्यांनी काय भोगले. पैसा सर्वच नसतो.